काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आज वातावरणामध्ये प्रचंड उकाडा वाढला आहे. या उकाड्यामुळे आणि उन्हाच्या तीव्रतेमुळे जीवाची लाही लाही होत आहे. आज केज बसस्थानकामध्ये दुपारी दीडच्या सुमारास शब्बीर मोहम्मद पठाण हा प्रवासी उष्माघाताने बेशुद्ध पडला. लातूर जिल्ह्यातील कानडी बोरगाव येथील रहिवासी असलेले शब्बीर पठाण हे माजलगावमधून केज मार्गे लातूरला जात होते. केज बसस्थानक परिसरामध्ये त्यांना चक्कर आली आणि ते जमिनीवर कोसळले. यावेळी केज बसस्थानकाचे सक्रिय वाहतूक निरीक्षक असलेले जगन्नाथ शिकची यांनी तात्काळ या प्रवाशास उचलून सावलीमध्ये बसवले. साळेगाव येथील हनुमंत ताकतोडे यांनी एकशे आठला संपर्क केला आणि अवघ्या काही मिनिटातच गाडी बसस्थानकामध्ये आली व या बेशुद्ध असलेल्या प्रवाशास उपचारासाठी घेऊन गेली आहे.
कोण आहे त्यांचा? पण नाते ॲम्ब्युलन्स, मोठे ॲम्ब्युलन्स आली. हा, सरकार दवाखाना. हा, ये केज बस स्टँडच्या मध्ये आहे एकदम.
अरे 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 अरे
नाही ना, नाही ना, कोण नाही, गाड्या वगैरे नाही, बस नाही, बस मध्ये एकदम मध्ये आहे, आतमध्ये.
चला चला, बाजूला बाजू सारखा बाजूला. अरे इथं जेवायला काय तुला? चल तिकडे. ए लाकूड आण रे इकडे. जमत नाही का सांगितलेलं?
तुम्ही जावा मग गाडीत बसा. ते जरा गाडीत बस.
ओ खाला ओ.
ऊन तापमान. मग हनुमंत भाऊ काय चाललं? काय नाही, तर बीडला निघालो होतो, ते पेशंट दिसला, मग ते एकशे आठला नंबर बोललो.
News one Maharashtra चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. News one Maharashtra.